छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वप्रथम मी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. खूप खूप धन्यवाद देतो की आपण या कल्याण लोकसभेच्या विकास दशक या कार्य अहवालाच्या लोकार्पणा प्रसंगी आपला अमूल्य वेळ आपण या ठिकाणी दिलात. त्याचबरोबर उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमदार राजूजी पाटील, आप्पा शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेजी, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशीजी, प्रदीपजी रामचंदानी, RPIचे जिल्हा अध्यक्ष प्रल्हादजी गायकवाड, हिंदूराव साहेब, हनुमंते साहेब, त्याचबरोबर पोटे मॅडम, लताताई पाटील, प्रमोदजी टाळे, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक, राजेशजी कदम, दीपेशजी म्हात्रे, शशिकांतजी, त्याचबरोबर वाघुलेजी, गंगोत्रीजी, सर्वच व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर आपल्या उपस्थित पद्मश्री गजानन माने साहेब, सर्वांचं व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व पक्षीय मान्यवर, आज हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण करतोय. मला वाटतं कार्य अहवालाचं नेहमी लोकार्पण जे आहे हे कुठल्या तरी एका मेळाव्यामध्ये, सर्वपक्षीय मेळावा जेव्हा असतो तेव्हा आपण करत असतो, पण यावेळेस आम्ही थोडा वेगळ्या प्रकारचा हा कार्य अहवालाचं लोकार्पण करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी सर्वच पक्षातील सर्व प्रमुख मान्यवर या मंचावरती उपस्थित आहेत. shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, त्याचबरोबर मनसेचे आमचे मित्र राजू पाटील साहेब, त्याचबरोबर RPIचे सर्वच्या सर्व, आणि हा स्टेज एकदम आता भरगच्च असा, हे चित्र आधी कधी दिसलं नव्हतं, ते चित्र जे आहे आज Maharashtra जे आहे आपल्या उघड्या डोळ्याने या ठिकाणी पाहतोय.
हे विकासात्मक राजकारण जेव्हा आपण करतो तेव्हा असं चित्र जे आहे हे पाहायला मिळतं. आणि आपण सगळे या कल्याण लोकसभेतील प्रमुख पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. आपलेही मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की आतमध्ये जेवढी गर्दी आहे तेवढीच बाहेर देखील गर्दी होती. मगाशी मोठ्या प्रमाणामध्ये लोक या कार्यावालाच्या लोकार्पणासाठी उपस्थित राहिलेत. मी सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आज आपण हा कार्य अहवाल म्हणजे 10 वर्षामध्ये केंद्र सरकार म्हणजे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमाने केलेली अनेक अशी कामं जी आहेत, या कामांचं कशा प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये फॉलोअप करून कामं कशा प्रकारे मार्गी लागली त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. 10 वर्ष पुन्हा मागे 2014 मध्ये गेलं पाहिजे की 2014 मध्ये जेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदे 27 वर्षाचा होता, MHचा अभ्यास करत होता, फायनल इयरमध्ये होता, तेव्हा ही निवडणूक जी आहे ही लढण्यासाठी सांगितली आणि या कल्याण लोकसभेतील जनतेने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी महायुतीच्या डोक्यावरती घेतलं आणि स्वतः उमेदवार आहे म्हणून काम केलं. आणि 2014 मध्ये कुठला संबंध या कल्याणशी नसताना लोकांनी आपल्या परिवारातील सदस्य, कार्यकर्त्यांनी आपल्या परिवारातील सदस्य म्हणून मला घेतलं आणि तेव्हा महायुतीचा उमेदवार म्हणून जिंकून आणलं. 2014 मध्ये 2.5 लाखाच्या फरकाने, 2019 मध्ये 3.5 लाखाच्या फरकाने. तर या 10 वर्षामध्ये लोकांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास कशा प्रकारे संपादित करण्याचा प्रयत्न केला, एक प्रामाणिक प्रयत्न, त्याच्यासाठी हा अहवाल जो आहे, जसं आपण रिपोर्ट कार्ड प्रेझेंट करतो की आपण गेले कशा प्रकारे शाळेमध्ये जेव्हा अभ्यास करतो तेव्हा लोक आपल्याला मार्क देतात आपल्या परफॉर्मन्सवरती, तर हे लोकांच्या समोर जे आहे हे प्रगती पुस्तक ठेवण्याचं काम जे आहे गेल्या 10 वर्षामधलं मी आज या ठिकाणी करतोय. आणि लोकांना जे आहे हे ठरवायचं आहे की भविष्यामध्ये त्यांना अजून कशा प्रकारची विकास कामं जी आहेत ही हवी आहेत. आज हा कार्य अहवाल सादर करत असताना मला वाटतं स्लाइड जर लावले, स्लाइडवरती पण लावा, त्याच्यावरती वेगळे आहेत ना. तर आम्ही मुख्यमंत्री महोदय एक वेगळ्या प्रकारे आज प्रेझेंटेशन थोडंसं करायचं ठरवलं. मागे बरोबर लावलं होतं, मागचे सुरू ठेव. सुरुवातीला जेव्हा संसदेमध्ये पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा नव्याने संसदेमध्ये गेलो होतो. फक्त वय 27 वर्ष होतं. त्या 27व्या वर्षी थेट कॉलेजमधून सर्वोच्च सभागृहामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं. आणि तेव्हा जेव्हा मी लोकसभेमध्ये बसलो तेव्हा एक जाणीव झाली की आपल्यावरती आता खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती आपल्याला पेलायची आहे. ज्या लोकसभेमधून आपण निवडून येतो त्या लोकसभेमधील लोकांच्या काय आकांक्षा आहेत, काय इच्छा आहेत, त्या इच्छा कशा पूर्ण होतील याच्यासाठी काम सुरू केलं. आणि त्या 2014 मध्ये जेव्हा निवडणूक लढत होतो मी, त्या निवडणूक लढत असताना या मतदारसंघाचा भौगोलिक परिस्थिती कशी आहे ही माहिती नव्हतं तेव्हा, की मतदारसंघ कुठून सुरू होतो कुठून संपतो. तेव्हा मी 2014 मध्ये गेल्या 5 वर्षाचे न्यूजपेपर जे आहेत त्याच्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा अभ्यास केला की बाबा काय काय समस्या आहेत, कारण की आपली कोरी पाटी जरी असली तरी आपल्याला थोडं गोष्टींचं ज्ञान असलं पाहिजे. तेव्हा 5 वर्षापूर्वीचे न्यूजपेपर जे आहेत हे चाळून काढले आणि तेव्हा रेल्वेच्या समस्या काय आहेत, रस्त्यांच्या समस्या काय आहेत, आरोग्याच्या समस्या काय आहेत, या सगळ्या गोष्टी कळायला सुरुवात झाली. आणि तेव्हापासून जो आहे तो अभ्यास आजपर्यंत सुरू आहे. या मतदारसंघामध्ये 6 विधानसभेमध्ये लोकांना काय काय आवश्यकता आहे, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आपण देऊ शकतो लोकांना, त्याच्यासाठी लोकसभेमध्ये आवाज उठवणं असेल, केंद्र सरकारकडे फॉलोअप करणं असेल, राज्य सरकारकडे फॉलोअप करणं असेल, मला वाटतं पाठपुरावा, अभ्यास आणि पाठपुरावा हे जर आपण चांगल्या प्रकारे केलं की 10 वर्षामध्ये जे कल्याण लोकसभेमध्ये आपण घडून आणलं ते प्रत्येक लोकसभेमध्ये जे आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये जे आहे ते आपण घडून आणू शकतो. आणि तेव्हापासून मग सगळ्यात अगोदर आपला जो कल्याण लोकसभा आहे तो सगळ्यात जास्त घनतेचा लोकसभा आहे. कमी जागेमध्ये सगळ्यात जास्त लोक राहतात, highly dense populated Kalyan Lok Sabha. आणि लोक जे प्रवास करतात रेल्वेने की ते 13 ते 14 लाख लोक जे आहेत हे रोज रेल्वेने जे आहेत हे वेगवेगळ्या 10 स्टेशन्सवरून प्रवास करतात. तर सर्वात अगोदर जे आहे हे रेल्वेच्या समस्या काय आहेत या जाणून घेतल्या आणि रेल्वेच्या समस्या सोडवण्यावरती भर दिला. की मी ऐकत होतो गेल्या अनेक वर्ष, जेव्हा मी ती न्यूजपेपर चालत होतो तेव्हा प्रामुख्याने त्याच्यामध्ये 5वी आणि 6वी लाईन ही गोष्ट खूप आढळत होती. हिंदूराव साहेब, आपण पण खूप ऐकले असेल की 5वी 6वी लाईन होणार, 5वी 6वी लाईन होणार. खूप अनेक वर्षापासून विषय चालू होता की मध्य रेल्वेवरती 5वी 6वी लाईन होणार, पण ती 5वी 6वी लाईन काय होत नव्हती. पण आज जी आहे ती 5वी 6वी लाईन देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हातून उद्घाटन होऊन सुरू देखील झाली आणि ते 5वी आणि 6वी लाईन लोकांच्या सेवेमध्ये आली. या 2014 नंतर रेल्वेमध्ये जो बदल घडायला सुरुवात झाली तो आजपर्यंत जर आपण पाहिलं की रेल्वेमध्ये सगळ्यात जास्त काम हे 2014 ते 2024 मध्ये या देशामध्ये झालं. रेल्वेला एक वेगळा बजेट जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात आला. अगोदर रेल्वेचा बजेट तेवढाच असायचा, तो रेल्वेचा बजेट कधीच वाढायचा नाही. पण 2014 नंतर देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी रेल्वेला पण तितकंच महत्त्व देण्यासाठी सुरुवात केली. आणि म्हणूनच या कल्याण लोकसभेमध्ये मी आपल्याला सांगतो की गेल्या 10 वर्षामध्ये 2000 कोटींची कामं जी आहेत ही फक्त रेल्वेमध्ये जी आहे ती आपण करू शकलो. मोठ्या प्रमाणामध्ये 5वी आणि 6वी लाईनमध्ये सर्व्हिसेस वाढल्या, त्यावरती आता AC locals धावू लागल्या. त्यानंतर लोकांना आता तिसरी आणि चौथी लाईन झाली पाहिजे, त्याच्यासाठी देखील कपिल पाटील साहेबांनी मी फॉलोअप करत होतो. तिसरी आणि चौथी लाईन देखील त्या ठिकाणी मंजूर झाली आणि तिसरी चौथी लाईन आता त्याचं काम चालू आहे. आणि ही तिसरी आणि चौथी लाईन झाल्यानंतर रेल्वेच्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या अजून त्या ठिकाणी वाढतील.
नंतर कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आपण पाहत आहे की कल्याण यार्ड रिमॉडेलिंग हा सगळ्यात मोठा प्रकल्प कल्याण लोकसभेमधील. त्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंग च्या अगोदरची स्लाइड, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग फक्त हा एक प्रोजेक्ट जो आहे तो 800 कोटीचा प्रोजेक्ट आहे. हा कल्याण यार्ड रिमॉडेलिंग, त्याच्यामध्ये सगळ्या ट्रॅकचं सेग्रिगेशन जे आहे या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगमुळे होणार आहे. म्हणजे लोकल वेगळी, मेल वेगळी, फ्रेट वेगळी, जेणेकरून आपल्या या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम होतो, हा ही साईड सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम होतो, डिले होतो, सर्व्हिसेस कमी आहे, ते क्रॉसिंगमुळे. हे क्रॉसिंग जोपर्यंत आपण कमी करत नाही किंवा सोडवत नाही तोपर्यंत रेल्वेचा गुंता जो आहे तो सुटणार नाही. म्हणून कल्याण यार्ड रिमॉडेलिंग जो आहे हा प्रकल्प या ठिकाणी मंजूर झाला, त्याचं काम सुरू झालं आणि आता कल्याणकरांना अप्पा आपल्याला त्या बोगद्यामधून जावं लागत होतं. जेव्हा हा कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रोजेक्ट संपेल, पूर्ण होईल, थेट गाडी जी आहे ही कल्याण स्टेशनपर्यंत ईस्टला पोहोचणार आहे. मोठा वळसा जो आहे लोकांना पायी जावं लागत होतो तो वळसा त्या ठिकाणी वाचणार आहे. त्याचबरोबर लोकरामचा पूल आपण केला, त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. रेल्वे स्टेशनवरती आपण विविध सर्व्हिसेस आपण पाहिले असतील की मोठ्या प्रमाणामध्ये अगोदर टॉयलेट्स अगोदर नव्हते, टॉयलेट झाले, एस्केलेटर्स नव्हते, एस्केलेटर्स झाले, लिफ्ट नव्हत्या, लिफ्ट झाले, होम प्लॅटफॉर्म्स नव्हते, होम प्लॅटफॉर्म झाले. हे सगळं जे आहे हे सगळं पॉसिबल झालं जेव्हा 2014 मध्ये आपलं महायुतीचं सरकार आलं. त्याच्यामुळे रेल्वेनी चांगले दिवस जे आहे हे आपल्या देशामध्ये पाहिले. आज वंदे भारत सारख्या ट्रेन्स देखील चालू झाल्या. त्याचबरोबर राजधानी एक्सप्रेस कधी कल्याणला थांबत नव्हती, ती थांबण्यासाठी जे आहे सुरुवात झाली. तर अशी कामं आपण या रेल्वेमध्ये केली. नंतर रेल्वे तर केली, पण रेल्वे बरोबर जे आहे हे रस्ते वाहतूक देखील सुरळीत झाले पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न सुरू केला आणि हे रस्त्यांचं जाळं जे आहे ते हळूहळू या मतदारसंघामध्ये घट्ट होत राहिलं. मला आठवतं 2014 मध्ये जेव्हा निवडून आलो होतो तेव्हा फक्त उल्हासनगरमध्ये काही प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले होते, ते खूप वर्षा अगोदर, पण कल्याणमध्ये एकही रस्ता जो आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा नव्हता. तर सर्वात अगोदर आपण ठरवलं की बाबा हे सगळे रस्ते जे आहे, जे लोकांना जीवघेणा प्रवास करावा लागतो, खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतो, ते सर्वच्या सर्व रस्ते जे आहे हे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे. त्याच्यासाठी आपण पाठपुरावा केला आणि तेव्हा UD minister जे आहे, MSRDC अगोदर, नंतर UD minister Shinde साहेब होते. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो आपण या मतदारसंघामध्ये घेऊन आलो आणि जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा या मतदारसंघाने नो लिमिट निधी जो आहे तो या मतदारसंघाने पाहिला. आणि त्याचबरोबर PWD खात्याचे मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांच्या त्यांच्या माध्यमाने, त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणात निधी देखील या मतदारसंघामध्ये आला. त्याच्यामुळे आपण हा कल्याणशील रोड जो आहे तो संत सावळाराम महाराज मार्ग तो प्रशस्त करू शकलो, तो 6 लेनचा आपण केला. त्याचबरोबर आपले MIDCचे रस्ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आमदार साहेब बसलेले आहेत त्यांना जास्त माहिती आहे. MIDC मधील रस्ते, फक्त तुम्हाला मी एक किस्सा सांगतो की MIDC मधील रस्ते जे आहेत ते कधीच होत नव्हते आणि त्या ठिकाणी जे प्लांट कॉलनी त्या ठिकाणी वसली होती, कधी ग्रामपंचायतमध्ये, कधी ग्रामपंचायतीच्या बाहेर, कधी ग्रामपंचायत, कधी महापालिका, म्हणून तिकडचे रस्ते कधी झाले नाही. वॉर्ड 1 म्हणजे महानगरपालिकेचा वॉर्ड 1, त्याच्यामध्ये मतदार जे आहेत हे अमुक अमुक ठरलेले, पण त्या ठिकाणी जे रस्ते आम्हाला करायचे होते 36 किलोमीटरचे, त्याच्यासाठी मोठा निधी लागणार होता. तो निधी जो आहे तो आपण जेव्हा MIDC कडून मंजूर करून घेतला, MIDC आणि महानगरपालिका यांनी मिळून 110 कोटी रुपये जेव्हा आपण मंजूर केला तेव्हा माझ्याही लोकांनी सांगितलं, अरे एका वॉर्डमध्ये 110 कोटी रुपये दिल्यानंतर बाकी वॉर्डवाल्यांनी करायचं काय, अशी परिस्थिती झाली होती. पण मी सांगितलं की गेले अनेक वर्ष हे लोक जे आहेत ते खड्ड्यामध्ये राहतात, कितीही मतदार असले फक्त मतदाराकडे न बघता लोकांच्या सुविधेकडे बघितलं पाहिजे. आणि 110 कोटी रुपये जे आहे ते MIDCच्या रस्त्याला आपण दिले आणि MIDCच्या रस्त्यामध्ये जे आहे हे सगळे रस्ते आज जर पाहिलं आपण MIDCचे ते चकाचक त्या ठिकाणी झाले. आपला पाईपलाईन रोड जो बदलापूरपर्यंत जातो तो सिमेंट कॉन्क्रीट आपण केला. त्याचबरोबर आपण अंबरनाथच्या MIDCचे रस्ते चांगले केले, जेणेकरून अजून उद्योगधंदे जे आहेत ते त्या ठिकाणी येतील. वाय जंक्शनचा ब्रिज असेल, शिळफाट्याचा पादचारी, शिळफाट्याचा ROB असेल, हे दोघं आपल्याला दिसत आहेत. वाय जंक्शनचा एक ब्रिज आहे, त्याचबरोबर शिळफाट्यावरती 6 पदरी उड्डाणपूल आपल्याला दिसतोय, तो देखील एका साईडचा सुरू झाला आहे, दुसरा जो आहे तो सुरू होईल. त्याचबरोबर निळजेचा आपला पूल, सगळ्यात आता बॉटलनेक जो आहे तो निळजेवरती आपला येऊन थांबतोय, की सगळ्या ट्रॅफिक जो आहे तो निळजेला पलावाच्या उड्डाण पुलाला येऊन थांबते. तर पलावाचा उड्डाण पूल जो आहे तो कधी होईल आता लोकांना प्रश्न आहे. तोही जो आहे या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये जो आहे तो एका साईडची लेन जी आहे ती पूर्ण होईल आणि रोड जो आहे तो वाहतुकीसाठी खुला होईल. लोक अनेक वर्ष जे आहे ते डोंबिवली मानकोली ब्रिज कधी होईल त्याची वाट बघत होते. हा डोंबिवली मानकोली ब्रिज देखील आज पूर्णत्वास येऊन लोकांच्या सेवेमध्ये सुरू झालेला आहे. त्याचबरोबर लोकांना जो आहे हा ऐरोली काटई हे कधी विचार केला नव्हता लोकांनी की आपल्या शहरामध्ये जो आहे हा कधी टनल बनेल, पण ऐरोली काटईच्या माध्यमाने जो आहे आपल्या या शहरामध्ये सगळ्यात MMR मधला सगळ्यात वाईडेस्ट म्हणजे रुंद टनल जो आहे तो ऐरोली काटई झाला. आणि त्याच्यात फर्स्ट फेजचं काम जे आहे म्हणजे वाई जंक्शन पासून ते बेलापूर रोड पर्यंत हे काही मला वाटतं 1-1.5 महिन्यामध्ये जे आहे ते काम पूर्ण होईल आणि तो रोड देखील वाहतुकीसाठी सुरू होईल, जेणेकरून जेव्हा पूर्ण काटईपासून ते ऐरोलीपर्यंत होईल, आज ज्याला 45 ते 50 मिनिटं लागतात त्याला फक्त 5 ते 7 मिनिटं जे आहे हे लोकांना त्या ठिकाणी प्रवासासाठी लागतात. हे जेव्हा आम्ही करत होतो, हे सगळा विचार करत होतो की बाबा हा सगळा घनतेचा भाग आहे, सगळ्यात जास्त हा जो एका साईडनी जे आहे ते खाडीनी वेढला गेलेला आहे आणि एका साईडनी जो आहे तो पूर्णपणे ग्रामीण भाग आहे. पण लोक जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये फक्त त्यांना एकच मार्ग होता प्रवासाचा, रेल्वे. तेव्हा रोडनी जे आहे हे प्रवास करणं जे आहे ते तितकं सोपं नव्हतं. म्हणून रोडनी पण प्रवास लोकांना चांगला झाला पाहिजे, सुखकर झाला पाहिजे, लोकांचा वेळ वाचला पाहिजे, लोकांना क्वालिटी टाइम जो आहे तो आपल्या घरच्यांबरोबर घरच्यांना देता आला पाहिजे. त्यासाठी आपण ऑल्टरनेट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट जे आहे ते सुरू केले आणि त्याच्यातून जे आहे ते ऐरोली काटई मुक्त मार्ग जो आहे तो आता पूर्णत्वास येतोय. त्याचबरोबर आपण कधी विचार केला नव्हता, मी विचार करायचो नेहमी की बाबा मेट्रो जी आहे ती Mumbai ला आहे, मेट्रो जी आहे ती ठाण्याला दिसत होती की बनत होते, पिलर उभे राहिले, आपल्याकडे मेट्रो कधी होईल? देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हे मेट्रोचं जाळं जे आहे पूर्ण Mumbai मध्ये आणि MMR मध्ये हे कसं जाळं विणलं जाईल त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. तर जेव्हा ठाण्यामधलं मेट्रोचं काम चालू होतं तेव्हा आम्हाला पण वाटायचं की आमच्याकडे मेट्रो कधी येईल, पण आज आमच्याकडे देखील मेट्रो आली, त्याचं भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं आणि पुढच्या 18 महिने ते 2 वर्षामध्ये जे आहे ही मेट्रो कल्याण ते तळोजा मेट्रो जी आहे ही सुरू होईल. आणि त्याचबरोबर पुढे बदलापूरसाठी देखील ही मेट्रो जी आहे ही मंजूर जी आहे ही मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. तर बदलापूर ही सगळी शहरं जी आहेत एकतर रेल्वेनी, रोड्सनी आणि त्याचबरोबर मेट्रोनी देखील, ही मेट्रोची कॉस्टच फक्त 5600 कोटी रुपये जी आहे ही फक्त मेट्रोची कॉस्ट आहे. आता मी बेरीज करत नाही रोड्समध्ये किती निधी आला तो. त्याचबरोबर बुलेट ट्रेनचं काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं काम फास्ट चालू आहे, DFCC corridor चालू आहे, हे सगळी कामं जी आहेत ही केंद्राची कामं चालू आहेत त्या ठिकाणी. पण आपण हे विशेष प्रयत्न ज्यांना केले त्याचाच फक्त या ठिकाणी आपण प्रेझेंटेशन देतोय की आज मेट्रोसाठी जे आहे विशेष प्रयत्न आपण फॉलोअप केला, या सगळ्याच लोकप्रतिनिधी मिळून जे आहेत, जे ते स्टेजवरती बसलेले आहेत, हे सगळ्यांचं योगदान जे आहे हे सगळे प्रकल्प येण्यासाठी खूप मोठा आहे, कारण की या ठिकाणी कुठल्या एका व्यक्तीमुळे जे आहे हे प्रकल्प या ठिकाणी आलेले नाही. त्याचबरोबर आता एलिव्हेटेड आपण करतोय, शिळफाटापासून ते रांजणोलीपर्यंत पूर्णपणे एलिव्हेटेड. आपण जेव्हा नाशिकला जातो तेव्हा आपल्याला एलिव्हेटेड मार्ग दिसतो की नाशिकवरून जो आहे खाली नाशिक राहून जातं, वरच्या वरती जो आहे हा एलिव्हेटेड मार्गाने आपण पोहोचू शकतो. तसा एलिव्हेटेड जो आहे त्याचा DPR पूर्णपणे तयार झालेला आहे आणि हा एलिव्हेटेड मार्ग पूर्ण शिळफाट्यापासून ते पूर्ण रांजणोलीपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल, जेणेकरून हे कम्युटेशनचा टाइम जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल.
हे सगळं करत असताना आता मोठे मोठे गृहसंकुलं येत आहेत. आमदार साहेबांच्या वॉर्डमध्ये सगळ्यात जास्त वोटर रजिस्ट्रेशन झालं यावर्षी. सर्वात जास्त लोक जी आहेत ही स्थलांतरित जी आहेत ती कल्याण ग्रामीणमध्ये झालेली आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गृहसंकुलं उभी राहिलेली आहेत. आता ही गृहसंकुलं उभी राहत असताना परत ट्रॅफिकचा प्रश्न जो आहे तो येणारच आहे. पण भविष्यामध्ये ही ट्रॅफिकची समस्या जी आहे ती कायमची गेली पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक त्यांना निवेदन दिलं की आपण जर एक ॲक्सेस कंट्रोल रोड केला, कारण की आता नवी Mumbai ला नवीन एअरपोर्ट होत आहे आणि तिसरी Mumbai जी आहे ही नवी Mumbai आणि कल्याणच्या मध्ये जी आहे ही जागा जी बाकी आहे तिथेच डेव्हलपमेंट होणार आहे आणि तिकडेच सगळ्यात जास्त लोक जी आहेत ती स्थलांतरित होणार आहेत. त्याच्यासाठी ॲक्सेस कंट्रोल रोड पूर्ण नवी Mumbai एअरपोर्ट पासून ते बदलापूरपर्यंत आपण पाहताय की बदलापूरवरून वळसा घालून तो नॅशनल हायवेला त्या ठिकाणी जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित त्याला मंजुरी दिली, त्याचा DPR बनवायला MMRDA ला सांगितलं आणि भविष्यामध्ये हा जो ॲक्सेस कंट्रोल रोड आहे जो तळोजा पासून सुरू होईल, तळोजाचा नॅशनल हायवे 14 गावाला पॅरलल, 27ला पॅरलल, डोंबिवलीला पॅरलल, कल्याण पूर्वेला पॅरलल, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याला वळसा करून नॅशनल हायवे म्हणजे नाशिक हायवेला तो जोडला जाईल, जेणेकरून आपल्या शहरामधून जेव्हा आपल्याला बाहेर निघायचं असेल तर तेव्हा आपल्याला आता बदलापूरच्या व्यक्तीला ठाण्याला यायचं असेल, Mumbai ला जायचं कसं करतो तो? बदलापूरहून अंबरनाथ, अंबरनाथ उल्हासनगर, उल्हासनगर कल्याण, कल्याणवरून ठाणे, ठाण्यावरून Mumbai. हे झाल्यानंतर प्रत्येक शहरामधून फक्त 10 ते 15 मिनिटं लोकांना बाहेर मेन रोडला यायला लागतील, या ॲक्सेस कंट्रोल रोडला यायला लागतील. असे प्रोव्हिजन जे आहे हे आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर आम्ही एक विठ्ठलवाडी ते शहाड रस्ता मंजूर केलाय, तेही काम आता चालू आहे, त्याचं टेंडर वर्क ऑर्डर वगैरे झालेलं आहे सगळं. त्यांनी देखील 45 मिनिटं जी आहे ही लोकांची या ठिकाणी वाचते. हे सगळं का सांगतोय? कारण की तळमळीने जे आहे गेले 10 वर्ष या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, लोकांचा विकास झाला पाहिजे, लोकांना चांगले दिवस आले पाहिजे, याच्यासाठी जे आहे प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी करत राहिलो आणि त्याचं आज फळ जे आहे हे आपल्या समोर या ठिकाणी आहे. आज मी जिथेही जातो, आज अंबरनाथमध्ये गेलो, उल्हासनगरमध्ये गेलो, उल्हासनगरसाठी तर आपण नवीन UDCPR pass केला. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एका शहरासाठी एक नवीन UDCPR, Maharashtra साठी एक UDCPR आला की त्याच्यातून जे आहे हे सगळी शहरं जी आहेत रिडेव्हलपमेंटला जातील, क्लस्टर होईल. पण उल्हासनगरसाठी ते UDCPR जे आहे हे ते बसत नव्हतं, म्हणून नवीन UDCPR आणण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांनी केलं. आणि उल्हासनगरमधील सर्वच्या सर्व शहरं जी आहेत, सर्वच्या सर्व घरं जी आहेत आणि दुकानं जी आहे लिगलाइज करण्याचं काम हे पहिल्यांदा Maharashtra मध्ये झालं, कारण की ते देखील खूप वर्षापासून त्या उल्हासनगरमध्ये राहत होते.
तर आज उल्हासनगर देखील रिडेव्हलपमेंटला जाऊ शकतं, क्लस्टरला जाऊ शकतं. अंबरनाथमधील सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले. अंबरनाथमध्ये काही प्रोजेक्ट्स आम्ही केले. अंबरनाथमध्ये शूटिंग रेंज आम्ही केली. अंबरनाथमध्ये जे आहे एक UPSC MPSC भवन जे आहे हे लोकांसाठी, तरुणांसाठी उभं केलं, जेणेकरून प्रशासकीय सेवेमध्ये जे आहेत हे आपल्या इकडची मुलं येऊ शकतील. उल्हासनगरमध्ये एक हॉस्पिटल आम्ही उभं केलं, नो कॅश काउंटर, एकही रुपये जो आहे पेशंटला लागत नाही. फक्त केशरी आणि पिवळं रेशन कार्ड जर घेऊन गेलं तर त्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस त्या ठिकाणी त्या उल्हासनगरमधल्या हॉस्पिटलमध्ये मिळतं. कधी कोणी विचार केला नव्हता की महानगरपालिका जी आहे ही कॅशलेस सर्व्हिस जी कधी देऊ शकेल, ती महानगरपालिका जी आहे ती कॅशलेस सर्व्हिस या ठिकाणी देते. आपण आपल्या डोंबिवलीमध्ये जे आहे सुतिकागृहाच्या जागी 150 बेडचं जे आहे हे कॅन्सर हॉस्पिटल उभं करतोय, त्याचं देखील भूमिपूजन झालं, तेही PPP तत्वावरती. तिथेही जे आहे सरकारच्या सगळ्या योजना त्या ठिकाणी लागू होतील आणि लोकांना कमीत कमी नाहीतर फ्रीमध्ये सर्व्हिसेस जे आहेत त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मिळतील. अंबरनाथमध्ये एक हॉस्पिटल आमचं बनून तयार आहे, ते देखील काही दिवसामध्ये तयार होईल. त्याचबरोबर एक हे UPSC भवन आपल्याला दिसतंय, पुढे जर केलं तर ESIC hospital हवा. कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो, त्या कामगार वर्गाला देखील हॉस्पिटलची आवश्यकता होती, ते हॉस्पिटल देखील आपण उभं केलं. ते देखील काही मला वाटतं एक 5-1 महिन्यामध्ये जे आहे ते हॉस्पिटल पूर्णपणे बनून लोकांच्या सेवेमध्ये येईल. ते 100 बेडचं हॉस्पिटल आहे, त्याला एक्सटेंड 200 बेडपर्यंत करू शकतो. तर एवढी सगळी कामं जी आहेत ही माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्या नेतृत्वाखाली करायला जे आहे हे 10 वर्षामध्ये आम्ही करू शकलो आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा जी आहे ही करण्याचा प्रयत्न केला. आज जेव्हा जेव्हा आणि मेडिकल कॉलेज कधी कोणी विचार केला नव्हता की मेडिकल कॉलेज आपल्या या लोकसभेमध्ये येईल, ते देखील मेडिकल कॉलेज आपल्या या लोकसभेमध्ये आलं आणि त्याचं क्रेडिट जे आहे मी डॉक्टर बालाजी किनीकर यांना देतो की त्यांचा फॉलोअप जो आहे हा डॉक्टर बालाजी किनीकर त्यांनी केला आणि ते मेडिकल कॉलेज देखील आपल्या या मतदारसंघामध्ये आलं, जेणेकरून डॉक्टर्स देखील या आपल्या हॉस्पिटलमधून मेडिकल कॉलेजमधून निर्माण होतील. मागचं करा ESIC. हे सगळं का दाखवतंय आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की कशा प्रकारे आपण आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त रस्ते नाही, वास्तू देखील निर्माण करतोय, हॉस्पिटल देखील निर्माण करतोय, डायलिसिस सेंटर देखील निर्माण करतोय, कामगार हॉस्पिटल देखील निर्माण करतोय. ही सगळ्या गोष्टी ज्या करतोय हे आपल्यासाठी करतोय, आपल्या सेवेसाठी करतोय. आपण जो दाखवलेला विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र उतरण्यासाठी जे आहे एवढी मेहनत जी आहे ती आम्ही सगळे लोक या ठिकाणी मिळतो. आणि हा फक्त मेहनत ही डॉक्टर श्रीकांत शिंदेची नाही, ही मेहनत जी आहे ही आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींची आहे. म्हणून इथपर्यंत जे आहे ते आम्ही पोहोचू शकतो. जे जे स्वप्न लोकांनी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे आहे हे प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतोय. तर आपण देखील सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, आपण देखील या अहवालाचा अभ्यास करा. सर्वच गोष्टी आज मी बोलू शकत नाही, अहवाल खूप मोठा आहे, त्याचा अभ्यास करा, लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन जा, एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.